अजित पवार राष्ट्रवादी गटाचे डॉक्टर सागर बोरुडे यांनी या निवडणुकीमध्ये हॅट्रिक मारली असून त्यांचा सत्कार प्रभागातील नागरिकांकडून केला जातोय. त्यांनी भिस्तबाग येथील आशियाना कॉलनी आणि सप्तशृंगी कॉलनी इथं भेट देऊन नागरिकांनी केलेल्या सत्कार त्यांनी स्वीकारला आणि प्रभागातील नागरिकांचे प्रश्न, त्यांच्या अडचणी काय आहेत त्या त्यांनी जाणून घेतल्या असून त्यामध्ये नागरिकांनी पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न आणि पोलवरती लटकलेली तार याबद्दल चर्चा केली असता डॉक्टर सागर बोरुडे यांनी हा प्रश्न लवकरात लवकर सोडवण्याचा विश्वास व्यक्त केला असून ते म्हणालेत की प्रभागातील नागरिकांनी माझ्यावरती जो विश्वास ठेवला आहे त्यामुळं मी परत एकदा निवडून आलो आहे. प्रभागातील नागरिक हे माझं कुटुंब आहे आणि तुम्ही माझा हा सत्कार केला त्याबद्दल सर्वांचे त्यांनी आभार मानले. यावेळी उपस्थित चंद्रकांत भोंगे, तुषार यादव, गणेश वडेपिल्ली, शिवाजीराव गुंजाळ हळदगावकर, दिलीप टिपोळे, दत्तात्रय बोजा, चंद्रकांत वराडे भाकरे, बाळकृष्ण सुंकी, मंगेश भुसा, शडाळे मेजर, राजू बिझ्झा, श्रीकांत मंडल, अनंत कुलकर्णी जपकर, ज्योती भोंगे, रेखा वडेपल्ली, सविता गुंजाळ, पल्लवी भुसा, योगिता वराडे, कल्पना भिंगारदिवे, रुपाली इवले, राजश्री सुंकी, लक्ष्मी शेडाळे यांनी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे यांचा यथोचित सत्कार केला. News today 24, Ahilyanagar.